नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी शॉर्टकटमध्ये आज व्हिडिओ बनवलेला आहे, कारण आज ब्लाऊज जास्त शिवायचे होते, त्यामुळे व्हिडिओ अगदी व्यवस्थित करायला मला वेळ मिळाला नाही. कस्टमरला अर्जंट ब्लाऊज पाहिजे होता आणि त्याला छोटीशी डिझाईन पण पाहिजे होती. मग काय, गोलगळा कापला आणि त्यावरच मी डिझाईन केली, कारण गोलगळा शिवला आणि त्याला पायपिंग केली की ब बऱ्याचपैकी वेळ कमी लागतो आणि आपला हात बसलेला असतो. आणि कॅनव्हास पेपरचा इथे मी कुठेही वापर केला नाही, त्यामुळे कटिंगचा आणि शिवण्याचा माझा वेळ बऱ्याचपैकी वाचला आणि हा मी सगळा सगळ्यात साधा सोपा असा ब्लाऊज शिवलेला आहे. नेहमीप्रमाणे अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घेतलेलं आहे, साईडचं कापड कापून घेतलेलं आहे आणि आपण जसा गोलगळा कापतो शिवतो तसाच मी इथे शिवलेला आहे, पण आधी त्याला आपण डिझाईन करून घेऊयात. हे माझं बाजूचं कापड कापून झालेलं आहे. आता नेहमीप्रमाणे याला जे टक्स द्यायचे आहेत त्याला मार्किंग करून घेऊयात. शिलाई माया सोडायची आणि दुमडून घ्यायचं ब्लाऊज आणि मार्किंग करून घ्यायचं. इथे ब्लाऊजची उंची जास्त आहे, त्यामुळे मी पाच इंचाचा इथे टक्स मार्किंग केलेला आहे. जेव्हा ब्लाऊजची उंची जास्त असते आणि गळा रुंद असतो तेव्हा उंच टक्स म्हणजे पाच इंच इतका टक्स दिला तरी छान ब्लाऊज बसतो. अगदी निमुळता होत जाणारा असा बारीक टक्स द्यायचा, म्हणजे गळा व्यवस्थित अगदी बसतो. दोन्ही टक्स मी डबल शिलाई करून घेतलेले आहेत. ह्याला डिझाईनला कमीत कमी वेळ लागतो आणि या याला एकाच साईडला काठ होता, त्यामुळे मी हाताला तो काठ लावलेला आहे आणि त्याच्यातून छोटासा छोटे छोटे तुकडे उरलेले होते काठाचे, त्यापासून ही डिझाईन बनवलेली आहे. बघा, चार तुकडे उरलेले होते, त्याच्यात खडे जे होते ते मी टाकून दिले, कारण सुया मोडू शकतात आणि मला ते खडे काढायला वेळ नव्हता तेवढा. दोन प्लेन असे काठ घेतले, मधोमध जोडले आणि त्यानंतर त्याला असं नख मारून घेतलं, दाबशिलाई दिली. दाबशिलाई न देता दोन शिलाया आतल्या भागात दिला दिल्या तरी चालतात. त्यानंतर छोटासा कॅनव्हास पेपर घेतला मी, बघा, आणि त्यानंतर याला व्यवस्थित आकार देऊन घेतला. त्यानंतर काठावर तो तुकडा ठेवून बघितला तर कॅनव्हास पेपर जरा मोठा वाटायला लागला, दुमडायला कापड उरेना, काठ उरेना, मग थोडा कापून घेतला आणि इथे शिलाई देऊन घेतली. इथे लेस लावणार आहे मी, त्यामुळे बिंदास शिलाई देऊन टाकायची.
लेस लावल्यानंतर ही शिलाई दिसणार नाही आहे. आता जादाचं कापड कापून घेऊया. दुमडण्यापुरतंच इथे कापड शिल्लक ठेवायचं आहे आणि त्यानंतर तो काठ दुमडून त्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. इथे आपण इस्त्री पण करू शकतो, पण मला तेवढा वेळही नव्हता आणि वर लेस लावायची आहे, त्यामुळे काय इस्त्री करण्याचा प्रश्नच येत नव्हता. हे बघा, अशा प्रकारे तयार केलेले पॅच अगदी परफेक्ट मॅचिंग होतात. खड्याचे जे विकतचे पॅच मिळतात ते काही काळाने गंजतात किंवा पडतात, त्यामुळे असे पॅच तयार करून लावणं अगदी सोपं पडतं. आता हा मी दुमडून घेतला, जादा दोरे दिसत होते ते कापून टाकले. इथे मधोमध मी तो पॅच ठेवला आणि मार्किंग करून घेतली, म्हणजे लेस कुठे लावायची याचा अंदाज आपल्याला येईल. मग गळ्याभोवती मी मार्किंग करायला सुरुवात केली. साधारणपणे एक ते दीड इंच एवढं मार्जिन ठेवून आखून घेतलं मी, अंदाजेच आखलं मी. आता पिवळा खडू घेतल्यामुळे व्हिडिओत फारसं दिसत नाही मार्किंग. हे बघा, आणि त्यानंतर अशा प्रकारे त्याचं त्याला आखून घेतलं. आता ते दुसऱ्या बाजूला मला उमटवायचं होतं, त्याच्यामुळे ब्लॅक कलरने मी इथे खडूने परत एकदा आखून घेतलं आणि दुसऱ्या बाजूला छाप उमटवून घेतला. आता छाप उमटला पण तो मलाच दिसतोय, व्हिडिओत दिसणार नाही. आणि मग त्याच्याप्रमाणे मी परत एकदा त्याला मार्किंग करून घेतलं. आता आपल्याला सगळ्यात आधी पॅच तयार कर केलेला आहे तो लावायचा आहे. इथे मधोमध अगदी पॅच ठेवून लावायचा, खाली थोडी जागा ठेवायची म्हणजे जी कमरपट्टी असते ती लावता येईल. कधीही पॅच लावताना तेवढी काळजी घ्यायची असते. याला लॉक केली शिलाई आणि आता आपल्याला अर्ध गोल असा अशी लेस लावायची आहे. ही लेस लावल्यानंतर त्याला मी डबल शिलाई करून घेणार आहे.
या हा पॅच तयार करण्याऐवजी जर खडेवाला पॅच लावला तरी चालू शकतो, पण मी इथे हा तयार केला आहे काठापासून पॅच आणि लावून दिलेला आहे. जादाचे दोरे आणि जादाची लेस कापून टाकायची, पण ब्लाऊज कुठेही कट होता कामा नये याची काळजी घ्यायची. नंतर आपल्याला उलटसुलट बाजू बघायची लेसची आणि अशा प्रकारे लेस लावायला सुरुवात करायची. आपण लावतो ती लेस उलट आहे की सरळ ही बघून लावायची. घाईघाईत काही काही वेळा उलट लावली जाते लेस, किंवा काही वेळा असंही होतं की वेलीच्या आकाराची एक लेस असते, ती लावताना एका खांद्यावरून अशी दुसऱ्या खांद्यापर्यंत लावेपर्यंत ती एका खांद्यावर सरळ दिसते आणि दुसऱ्या खांद्यावर उलट दिसते. म्हणजे एका खांद्यावर वेल चढते आहे असं दिसतं आणि दुसऱ्या खांद्यावर ती उतरते आहे असं दिसतं. म्हणून लेस लावताना जरा काळजीपूर्वक लावायची. तसं लक्षात येत नाही, परंतु आपणच जर काळजी घेऊन लेस लावली तर ते सुंदर, अधिक सुंदर दिसणार. हे बघा, इथे माझी लेस लावून झालेली आहे. आता दुसऱ्या साईडने लावूया. हे बघा, वेलीसारखीच ही लेस आहे, त्यामुळे मला वर खांद्यावर चढ चढत जाणारी वेल अशी पाहिजे होती, त्यामुळे मी ते व्यवस्थित बघून घेतली लेस आणि ती लावायला सुरुवात केली. आता बघा, सुंदर असा पॅच मधोमध दिसतोय. इथे मध्ये एक अशी त्रिकोणी त्याला चूण द्यायची, म्हणजे कॉर्नर व्यवस्थित तयार होईल. सुई लेसमध्ये घुसवायची आणि ब्लाऊज परतवायचा आणि शिलाई द्यायला पुन्हा एकदा सुरू करायची. अशा प्रकारे गोल अगदी लेस माझी लावून झालेली आहे. आता नेहमीप्रमाणे डबल शिलाई मी इथे करून घेणार आहे आणि आपण जसा रेग्युलर ब्लाऊज शिवतो तसा शिवून घ्यायचा आहे. इथे मी डबल शिलाई करून घेत आहे, म्हणजे लेस कुठेही उचलणार नाही. काही एका शिलाईवर जेव्हा आपण लेस लावतो तेव्हा दुसऱ्या बाजूने ती अशी निघते किंवा वर अशी उचलली जाते, तसं इथे होणार नाही डबल, त्यामुळे आपण डबल शिलाई देऊन घ्यायची.
इथे डबल शिलाई करून झालेली आहे. पाहिजे तर शो बटनसुद्धा इथे आपण वर त्या पॅचवर लावू शकतो. आणि ही माझी ब्लाऊजची डिझाईन अगदी कमी वेळेतली पूर्ण झालेली आहे. नंतर रेग्युलर मी ब्लाऊज शिवला आणि हा ब्लाऊजचा फायनल लुक हा बघा, कटोरी ब्लाऊज आहे हा. आणि हा सुंदर असा कमी वेळेत शिवलेला मी ब्लाऊज आहे. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.